आज दिनांक सोळा जुलै रोजी शेतकरी, शेतमजूर, महिला व बेरोजगार युवकांच्या हक्क अधिकारासाठी बिरसा ब्रिगेडच्या वतीने कळंब तहसीलदार डॉक्टर अरविंद कुडमेते यांच्या नेतृत्वात लाक्षणिक धरणे आंदोलन करण्यात आले. डॉक्टर कुडमेते यांनी समस्यांचा पाढा वाचला व आपल्या भाषणात शासनाने तात्काळ मागण्या पूर्ण कराव्यात, अन्यथा आणखी तीव्र आंदोलन करू अशा पद्धतीचा इशारा दिला. या आंदोलनात प्रामुख्याने शेतकरी, शेतमजूर, बेरोजगार युवक, महिला यांचे प्रश्नासंदर्भात जिल्हाधिकारी, मुख्यमंत्री यांना कळंब तहसीलचे तहसीलदार यांच्यामार्फत निवेदन देण्यात आले. यावेळी मागील वर्षापासून शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही, तो तात्काळ देण्यात यावा, शेतकऱ्यांची कर्जमाफी पूर्णता करावी, शासनाने शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी, बेंबळा प्रकल्प कालव्याची पुनर्रचना करून व बेंबळा प्रकल्प पूर्ण करून त्या बेंबळा प्रकल्पाचे पाणी शेतकऱ्यांना वर्षभर उपलब्ध करून देण्यात यावे, राळेगाव, बाबुळगाव व कळंब येथे विद्यार्थ्यांसाठी ग्रंथालय, वाचनालय, क्रीडांगण, व्यायामशाळा निर्माण करून द्याव्यात, यवतमाळ जिल्ह्यातील आदिवासी गावांना पेसामध्ये समाविष्ट करावेत, कळंब ते वडकी रोडवरील टोल नाके तात्काळ बंद करण्यात यावे अशा विविध प्रकारच्या मागणीचे निवेदन देण्यात आले.